नमस्कार मंडळी, उकडीचे मोदक करण्यासाठी मोदकाची उकड कशी काढावी, कोणते तांदूळ वापरावेत, किती पीठ घ्यावं व मी यावेळी मोदक करण्यासाठी कोणती नवीन ट्रिक वापरली, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी मी अगोदर 1 किलो आंबेमोहर तांदूळ घेतला, तो 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर एका कापडावरती, एका सुती कापडावरती मी एकदम पातळ थर देऊन रात्रभर तो फॅनखाली सुकायला घातला. फॅनखाली रात्रभर सुकून झाल्यानंतर मी तो तांदूळ दुसऱ्या दिवशी गिरणीमधून दळून आणला. आपण हा घरात मिक्सरवरही दळू शकतो, परंतु मी हा आता यावेळी गिरणीमधूनच दळून आणला. त्यानंतर आपण करूयात पहिल्यात आधी सारणाची तयारी. सारणासाठी मी आधी घेतला आहे 3 वाट्या खोबरं, त्याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ, 1 चमचा खसखस आणि साजूक तूप. साजूक तुपासाठी सर्वात अगोदर आपण एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. साजूक तुपामध्ये मी जो खोबरे आहे ते खोबरे जे किस आहे तो खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे. मी खोबऱ्याच्या साली काढत नाही, मागची जी बाजू आहे ती मी काढत नाही, त्यामुळे माझे खोबरं हे असं ब्राउनिश दिसतं आणि ते थोडंसं मी मंद आचेवरती गावरान तुपामध्ये छान असं परतून घेणार आहे. हे खोबरं थोडंसं गोल्डन ब्राउनिश कलरचं झालं की त्यानंतर मी त्यामध्ये 1.5 वाटी गूळ घालणार आहे. गूळ थोडासा बारीक किसून घेतलेला चांगला असतो, जेणेकरून तो पटकन विरघळायला मदत होते. जर का तो थोडा मोठा राहिला तर त्याच्या मोठ्या मोठ्या गाठी ह्या मोदकात येऊ शकतात आणि मोदक हा फाटू शकतो. ही ट्रिक नंबर 1. मग मंद आचेवरती हळूहळू हे सगळं मिश्रण एकजीव होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हळूहळू याचा रंग कसा बदलत आला आहे. हे अशा रंगाचं मिश्रण दिसायला लागलं की त्यामध्ये आपण 1 चमचा खसखस घालू शकतो, त्याचबरोबर वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्सचाही देखील समावेश करू शकतो. मी यामध्ये आता 1 चमचा खसखस घातली आहे आणि सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपलं सारण म्हणजे भाग 1 हा मोदकाचा तयार आहे. तर आता मी साईडला ठेवून देते आणि आता करूयात आपण उकड घेण्याची तयारी. उकडीसाठी मी आधी तेल गरम करायला ठेवते, सॉरी कढई गरम करायला ठेवल्यानंतर त्यामध्ये आपण घालूयात 1.5 कप पाणी. मी इथे 3 कप पीठ वापरणार आहे, त्यामुळे मी इथे 1.5 कप पाणी घेतले आहे. ह्या पाण्याला थोडीशी उकळ आली की त्यामध्ये आपण घालूयात 1 चमचा साजूक तूप आणि चवीनुसार मीठ. हे पाणी असं छानसं उकळत आलं की यामध्ये मी घालणार आहे 1.5 कप दूध. दुधामुळे हे जे मोदक आहेत ते अगदी लोण्यासारखे मऊसूद आणि पांढरे शुभ्र होण्यास मदत होते. ही आहे आपली आजची ट्रिक नंबर 2. आणि त्यानंतर दूध ॲड केल्यानंतर मी हे मिश्रणाला थोडंसं हलवून घेतलं आहे. थोडंसं गरम होण्याचीही मी वाट बघते आहे. ह्या गोष्टीला, या मिश्रणाला एकदा दूध किंवा पाण्याला एकदा उकळ आली की त्यामध्ये आपण हळूहळू करून 3 कप तांदळाचं पीठ हे हळूहळू पद्धतीने ॲड करणार आहे.
आपण सर्व पीठ एकदाच ओतून दिले तर यामध्ये ज्यात पिठाच्या गिठोळ्या तयार होतील आणि नंतर त्या बारीक करायला आपल्याला खूप जड जाईल, म्हणून मी ह्याच्यामध्ये हळूहळू पीठ ॲड करून घेतलं आहे आणि त्यानंतर ते सगळं पीठ एकजीव करून घेतलं आहे. अशा प्रकारे हळूहळू मी कढईमध्ये सर्व पीठ एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे एका तऱ्हेने तर आपल्याला हे पीठ थोडंसं हटवून घेतल्यासारखंच करायचं असतं, जसं आपण बेसनाला करतो तसं त्या प्रकारे करत असतो. त्यानंतर मी यावर झाकण ठेवणार आहे, गॅस बंद आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहे. तोपर्यंत मी एका ताटामध्ये साजूक तूप घेतलं आहे. ताटाला तूप लावून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते खाली ताटाला चिकटणार नाही. आणि कढईतली उकड तुम्ही आता वाफ कशी छान वाफली आहे तुम्ही पाहू शकता. आता ही सगळी उकड मी ह्या ताटामध्ये, तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेणार आहे. हे सगळं गरम गरम असल्यामुळे हातालाही खूप भाजतं, खूप चटके बसतात. त्यामुळे मी इथे वाटी किंवा तांब्याचा वापर करणार आहे हे पीठ सुरुवातीला मळून मळून घेण्यासाठी. हे पीठ एकजीव व्हावं लागतं आणि छानसा मऊसूद असा गोळा तयार करावा लागतो. यासाठी हे पीठ गरम गरम मळून घेणे खूप गरजेचं असतं. आणि मी हे कढईतून सगळं आत्ता काढून घेतल्यानंतर आता इथे एक तांब्याचा वापराने हे सर्व पीठ जे काय आहे ते मी मळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान तांब्यामुळे हे एकदम छान असं मऊसूद व्हायला मदत होते. हे सगळं पीठ मळत मळत आल्यानंतर शेवटी याचा एक छानसा एकसंधपणे असा गोळा तयार होतो. छान असा गावरान तुपाचा वास येतोय मला यामधनं. आता पीठ थोडंसं थंडही झालेलं आहे आणि मी आता हाताने हे पीठ मळू शकते, कारण याचा एक गोळा हा मला हातानेच करावा लागणार आहे. म्हणून आज मी हाताला तूप लावून घेतलं आहे आणि आता हे पीठ मळायला मी सुरुवात केली आहे. हे पीठ खूप गरम असल्यामुळे हातालाही चटके बसतात, त्यामुळे आपण एखाद्या पिशवीमध्ये, कॅरीबॅगमध्येही घालून अनेकजण हे पीठ मळून मळून घेतात. तर यामध्ये मी थोडंसं तूप घालून ह्या पिठाला छान पद्धतीने अगदी याचा पिठाचा एक गोळा तयार करत आहे. आता दिसतोय बघा कणकेच्या पिठासारखा माझी कणिक मळून झाली आहे तांदळाच्या पिठाच्या.
जे काही खाली ताटाला चिकटलं आहे ते उलथण्याच्या सहाय्याने मी सगळं चिकटलेलं पीठ काढून आता एक छान प्रकारे अगदी मऊ असा गोळा माझा पिठाचा तयार झाला आहे. आता करूयात आपण मोदक. त्यासाठी मी अगोदर हाताला छानपैकी तूप लावून घेतलं आहे आणि मोदकासाठी एक उंडा मी हातात घेतला आहे, एक गोळा तयार करून घेतला आहे. मी आज दोन पद्धतीने मोदक तयार करून पाहिले. सुरुवातीला मी एक हातावरच त्याला आकार देऊन त्याच्यामध्ये मोदकाचं सारण भरून एक मोदक करून पाहिला. ही हातानेच अशी लांब करत करत मी एक लाटी घेतली. तुम्ही पाहू शकता कसं कळ्या पाडत मी मोदक तयार करून घेतला आहे. किंवा या बाबतीत साचा वापरला तरीही खूप छान अगदी एकसारखे मोदक होतात. पण परंतु मला वेळेला साचाच मिळाला नाही, त्याच्यामुळे मी हातानेच मोदक केला. पण तसंही मला हाताने केलेले मोदकही माझे खूप सुंदर झाले आहेत. आता यानंतर माझी सर्वात महत्त्वाची ट्रिक जी मला यामध्ये सुचली होती, मी आधी एक पोळपाट घेतलं, त्यामध्ये आपल्या घरामध्ये कपड्यांची जी काही एक कॅरीबॅग असते ती एक कॅरीबॅग मी यामध्ये फाडून घेतली आणि या कॅरीबॅगला दोन्ही साईडने तूप लावून घेतलं. मग एक कॅरीबॅग मी खाली ठेवली, त्यामध्ये मला हवा तो एक उंडा किंवा पिठाचा गोळा त्यामध्ये ठेवला आणि त्यानंतर वरून दुसरी कॅरीबॅग मांडली आणि हळू हलक्या हाताने मी लाटणं पोळपाटावर लाटून घेतली. यामुळे माझी लाटी पातळ आणि पटकन व्हायला मदत झाली. ही ट्रिक खूप तुम्ही अनेक जण वापरू शकता. पटापट मोदक करण्यासाठी, एकसारखे पातळ असं लाटी तयार करण्यासाठी आपण अशा प्रकारची ट्रिक नक्की वापरू शकतो. यामुळे पीठ कुठेही चिटकत नाही. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता, मी अगदी हलक्या हाताने ते पीठ लाटून घेतलं आहे. माझी छानशी गोलसर अशी लाटी तयार झाली आहे आणि त्या लाटीमध्ये त्यानंतर मी छानपैकी सारण भरलं आहे. अशा प्रकारे मी माझे सगळे मोदक करून घेतले. एवढ्या पिठामध्ये माझे जवळपास एक 25 एक मोदक झाले होते. म्हणजे मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात तुम्ही 25 एक मोदक करू शकता. तुम्ही पाहू शकता माझा हाताने भरलेला हा मोदक किती छानसा तयार झाला आहे. वरती जे काही एक्स्ट्रा पीठ असेल, असं वाटत असेल की हे खूप पीठ झालं आहे, तर आपण ते हलक्या हाताने काढून घेऊन पुन्हा त्याला मोदकासारखा आकारही देऊ शकतो. अशा रीतीने मी माझ्या या प्लास्टिकच्या बॅगवरती सगळ्या प्रकारचे मोदक करून घेतले, जे माझे अगदी एकसारखे आणि छान झाले.
त्यानंतर इकडे मी स्टीमर तापायलाच ठेवलं होतं. त्यामध्ये मी सगळे मोदक खाली ताटाला ते तूप लावून घेतलं आणि त्यानंतर सगळे स्टीम करायला घेतले. आता 5 ते 10 मिनटं मी हे वाफवणार आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान एकसारखे छोटे छोटे छान छान माझे मोदक तयार झाले आहेत. आणि या मोदकावर गरम गरम तुम्ही गावरान तूप टाकून, साजूक तूप टाकून खाल्लं तर ते अतिशय सुंदर लागतात.